निवडणूक कामासाठी कर्मचाऱ्यांची माहिती सादर न केलेल्या 92 शाळांच्या मुख्याध्यापकांवर गुन्हे दाखल करण्याचे आदेश जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी दिले होते. परंतु प्रत्यक्षात माध्यमिकच्या 16 आणि प्राथमिकच्या 17 अशा 33 शाळांच्या मुख्याध्यापकांवरच गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. विधानसभा निवडणुकीसाठी जिल्हा प्रशासनाने विविध सरकारी कार्यालय, अनुदानित खाजगी शाळा, खाजगी अनुदानित महाविद्यालयांमधील कर्मचाऱ्यांच्या सेवा निवडणूक विभागाकडे वर्ग केल्या आहेत. त्यासाठी त्या त्या विभागांकडून कर्मचाऱ्यांची सविस्तर माहिती मागविण्यात आली होती. मात्र जिल्ह्यातील 92 शाळांनी आपल्या कर्मचाऱ्यांची माहितीच निवडणूक विभागाला सादर केली नाही. वारंवार आवाहन करूनही त्यांच्याकडे दुर्लक्ष करण्यात आले. त्यामुळे जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी दिलीप स्वामी यांनी या सर्व शाळांच्या मुख्याध्यापकांवर गुन्हे दाखल करण्याचा आदेश शिक्षणाधिकारी प्राथमिक आणि शिक्षणाधिकारी माध्यमिक यांना दिले होते. त्यानुसार काही दिवसांपूर्वी शिक्षण विभागाने गुन्हे दाखल करण्याची प्रक्रिया सुरू केली, परंतु 90 पैकी 33 शाळांच्या मुख्याध्यापकांवरच गुन्हे दाखल करण्यात आले. यामध्ये प्राथमिकच्या 17 आणि माध्यमिकच्या 16 शाळांचा समावेश आहे. उर्वरित शाळांपैकी बहुतेक शाळा विना अनुदानित असल्याचं समोर आल्याने या शाळांवर कारवाई करण्यात आली नाही.